प्रयोगाचे नाव पाण्याची टाकी भरलेली दर्शवणारे यंत्र. नमस्कार, मी सचिन भोसले, विशेष शिक्षक, कैलासवासी कस्तुरबा गांधी मूकबधीर निवासी शाळा बार्शी, जिल्हा सोलापूर व सांकेतिक दुभाषक श्री तुळशीराम जाधव सर. आम्ही आपणास आमच्या शाळेतील विद्यार्थिनी पाण्याची टाकी भरलेली दर्शवणारे यंत्र तयार केल्या त्याविषयी माहिती सांगत आहोत. आपल्या दैनंदिन जीवनात पाणी हा महत्त्वाचा घटक आहे. हे पाणी आपल्याला विहीर, उपनदीचा, तलाव, नदी, ओढा या मार्फत मिळते. दरवर्षी कमी होत चाललेला पाऊस व पाण्याचा वाढता वापर यामुळे पाण्याची टंचाई निर्माण होत आहे. त्यामुळे पाणी जपून वापरणे ही आपली जबाबदारी आहे. घराच्या, शाळेच्या दैनंदिन वापरात येणारे पाणी घराच्या, शाळेच्या छतावरती मोठ्या टाकीत साठवलेले जाते. ते पाणी गरजेनुसार पिण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, आंघोळीसाठी वापरले जाते. बऱ्याच वेळेस टाकीत पाणी भरताना टाकी भरून पाणी वाहून जाते. पाण्याचा हा अपव्यय टाळण्यासाठी पाण्याची टाकी भरल्यावर आपल्याला तशी सूचना देणारे यंत्र तयार करण्याचा प्रयत्न आमच्या शाळेतील विद्यार्थी चिरंजीव कृष्णा शहाजी राजगुरे व चिरंजीव सुमित गजेंद्र शिंदे या इयत्ता 6वी मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनी त्यांचे विषय शिक्षक श्री सचिन भोसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केले. त्यासाठी खालील साहित्य वापरले आहे. साहित्य: LED bulb, 3 voltage, switch, pipe 5 millimetre, connection wire, connector, buzzer, पाण्याच्या टाकीची प्रतिकृती, पाणी, 9 व्होल्टेजचे इलेक्ट्रिक पंप, 12 व्होल्टेज बॅटरी किंवा अडॅप्टर, पाण्यासाठी कंटेनर. प्रयोगाची रचना. पाण्याच्या टाकीची प्रतिकृतीमध्ये दोन विद्युत वायर कनेक्टर जोडून त्यातील एका वायरला कनेक्ट जोडून त्यातील एका वायरला 12ची बॅटरी किंवा अडॅप्टर जोडून विद्युत प्रवाह जोडला. दुसऱ्या वायरला बजर व LED bulb जोडला. पाण्याच्या टाकीत सोडलेले पाणी निश्चित केलेल्या पातळीपर्यंत आल्यानंतर टाकी सोडलेले कनेक्टर पाण्यात बुडून दोन्ही वायर मधील विद्युत प्रवाह प्रवाहित होऊन विद्युत मंडळ पूर्ण होते. त्यामुळे LED bulb प्रकाशित होतो व बजर वाजतो. बजर वाजल्याचे ऐकले आले अथवा LED bulb प्रकाशित झाल्यावर पाण्याची टाकी भरल्याचे आपणास समजते. त्यावेळी पाण्याचा पंप बंद करून वाहून जाणाऱ्या पाण्याचा अपव्यय टाळता येईल. महत्वाची सूचना: विद्यार्थिनी हा प्रयोग शिक्षक व जाणकार व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली करावा. धन्यवाद.